आपण 100 दिवसाचा कार्यक्रम या ठिकाणी दिला आणि खूप चांगल्या प्रकारे सगळ्या विभागांनी हा 100 दिवसाचा कार्यक्रम मनावर घेतला. 100 दिवसाचा कार्यक्रम म्हणजे केवळ एक नारा नव्हता किंवा एक बजवर्ड नव्हता, तर आपल्याला पुढची दिशा ठरवण्याकरता हे 100 दिवस उपयोगात आणायचे होते. नवीन सरकार आल्यानंतर पुढचे 5 वर्ष आपल्याला कुठल्या दिशेनं काम करायचं आहे त्याचा वास्तुपाठ किंवा त्याची मुहूर्तमेढ करण्याकरता हा 100 दिवसाचा कार्यक्रम आपण हातामध्ये घेतला होता. पण ज्या एफिशियन्सीने आणि ज्या गांभीर्याने महसूल विभाग असेल किंवा अन्य विभाग असतील यांनी हा कार्यक्रम मनावर घेतला, जिल्हाधिकारी कार्यालय असतील, क्षेत्रीय सगळे अधिकारी असतील, यांनी ज्या प्रकारे तो हातामध्ये घेतला, मला अतिशय त्याचा आनंद आहे आणि मी आपल्या सर्वांचे आभार देखील मानतो की आपण हा कार्यक्रम मनावर घेऊन अतिशय चांगल्या प्रकारे पार पाडलेला आहे. अजून काही दिवस बाकी आहेत. रेडचं येलो, येलोचं ग्रीन चाललेलं आहे. मला विश्वास आहे की शेवटी ऑल the points जे आपण ठरवले होते will be in green category, हा माझा विश्वास आहे.